नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All TV या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. अतिशय महत्त्वाची आणि आनंदाची बातमी या ठिकाणी आलेली आहे. पुराव्यासहित आजची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. मित्रांनो, खरीप 2024 करता 25% अग्रिम मंजूर करण्यात आलेली आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती थेट आता 11 ऑक्टोंबरपासून ही जी काही रक्कम आहे ती जमा व्हायला सुरुवात होणार आहे, अशी माहिती आता या ठिकाणी प्राप्त झालेली आहे. शेतकरी बांधवांनो, पहिल्या टप्प्यामध्ये जर आपण जिल्हे बघितले तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, लातूर, बीड, परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, यवतमाळ, त्यानंतर चंद्रपूर आणि सातारा या जिल्ह्याचा समावेश असून शेतकऱ्यांच्या खात्यावरती 25% अग्रिम खरीप 2024ची ही 11 ऑक्टोंबरपासून शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा व्हायला सुरुवात होणार आहे. त्याच्यामुळं शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला आहे. व्हिडिओ कसा वाटला आम्हाला नक्की कळवा. हा व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय महाराष्ट्र.